आता आपण असा विचार केला तर जर सिंपती होती समजा, तर सगळ्यात जास्त सिंपती कुठे असायला पाहिजे होती? मुंबईपासून कोकणापर्यंत. काय अवस्था आहे? कोकणात शिवसेनेला एकही जागा मिळाली नाही आणि मुंबईतही जर तुम्ही टोटल मारली तर आम्हाला शिवसेनेपेक्षा 2 लाख मतं जास्ती आहेत मुंबईमध्ये, किंवा आमच्या 16पैकी 14 जागा पुढे आहेत मुंबईमध्ये. म्हणजे जो अर्थमॅटिक मी सांगितला त्या अर्थमॅटिकवरच फक्त त्यांना जागा मिळालेल्या आहेत. त्यामुळे जर सिंपती असायला पाहिजे होती तर मुंबई आणि कोकणात असायला पाहिजे होती, ती तर कुठे दिसत नाही.
पण एनसीपीची सिंपती त्यांना मिळून गेली.
किंवा नाही, एनसीपीचे तुम्ही बघा, एनसीपीनी हा एक गोष्ट निश्चित आहे की पवार साहेबांनी अतिशय अनुभवाने सीटा निवडल्या. म्हणजे याचं त्यांना क्रेडिट आपल्याला द्यावं लागेल की त्यांनी अँटी इन्कम्बन्सी कुठे आहे असा नीट अभ्यास करून त्यांनी त्या सीट्स निवडल्या. नाहीतर मग ओव्हरऑल तुम्ही जर बघितलं तर त्यांनी ज्या सीट्स निवडल्या आहेत म्हणजे कमी जागा घ्यायच्या, पवार साहेब आताही तेच करतील मला असं वाटतं की कमी जागा घ्यायच्या पण निवडून येणाऱ्या जागा घ्यायच्या, स्ट्राईक रेटच्या जागा घ्यायच्या.
स्ट्राईक रेट जास्त चांगला करा.
त्यामुळे पवार साहेबांनी अशी सिंपती बाबा मिळाली आणि त्याच्यामुळे खूप मतं मिळाल्यात अशी परिस्थिती दिसत नाही. म्हणजे उदाहरणादाखल समजा बीडची जागा ते निवडून आले, 6,000 मतांनीच आले ना, कुठली सिंपती आहे त्यात? पोलरायझेशनवर आले, जे पोलरायझेशन त्यांनी केलं त्याच्या आधारावर ते आले. त्यामुळे मला कुठेही असं वाटत नाही की सिंपती वगैरे आहे. मीडियातल्या काही लोकांना निश्चितपणे वाटतं की सिंपती आहे आणि तेच रोज ढिंडोरे पिटत असतात, सिंपती आहे, सिंपती आहे, सिंपती आहे. मला हे सांगा, एक मिनिट मी तुम्हाला विचारतो, पवार साहेबांनी किती पक्ष फोडले? आजपर्यंत पक्ष फोडण्याचा रेकॉर्ड सगळ्यात जास्त पवार साहेबांच्या नावाने आहे. देशामध्ये जर कॉम्पिटिशन घेतली पक्ष फोडण्याची तर गोल्ड मेडल तर पवार साहेबांना मिळेल. त्यामुळे मला असं वाटतं की हा जो काही एक इकोसिस्टीमला पकडून हा जो काही एक सिंपती फॅक्टर तयार केला जातो, थोडा चालतो पण फार नाही चालत.